अगदी बरोबर वाचलं शेतकरी बांधवांनो की शेतकऱ्यांना incometax भरावा लागणार आहे का, आणि लागणार आहे तर किती भरावा लागणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना incometax भरावा लागणार आहे. तसा विचार केला तर आपल्याकडं शेतीतनं येणाऱ्या उत्पन्नावरती आयकर विभाग म्हणता येईल incometax लावला जात नाही. म्हणजे कोणत्याही इतर क्षेत्रातनं पैसे आले, इन्कम आलं, 5 लाखाच्या वर जर ते इन्कम गेलं तर त्यातला जो काही भाग आहे इन्कम टॅक्सच्या स्वरूपात सरकारला भरावा लागतो. पण शेतीतनं निघणाऱ्या उत्पन्नावरती हा कर भरावा लागत नाही. आता दुसरी गोष्ट विचार करायचा झाला तर शेतीसाठी लागणारी अवजारं, शेतीसाठी लागणारं साहित्य किंवा शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टर, यंत्रसामग्री तर ते विकत घेत असताना सरकार त्याच्यातनं कर घेतं. मुळात तसा विचार केला तर शेतीच्या धंद्यासाठी लागणारे हे सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्या स्वरूपात शेतकरी तिथं कर भरत असतो. तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनी incometax भरावा का या संदर्भात आज चर्चा करायचं कारण एवढंच आहे की सरकारकडनं अशा पद्धतीची भूमिका मांडली सुद्धा गेलेली आहे. म्हणजे PTI Press Trust of India यांच्या एका वृत्तानुसार जी काही रिझर्व्ह बँक आहे तर त्यांच्या चलनविषयक धोरणाच्या सदस्या आशिमा गोयल यांनी ही भूमिका मांडली की शेतकऱ्यांवरती सुद्धा हा जो काही आयकर आहे, incometax आहे, तर तो त्यांच्यावरती लादण्यात यावा. खरं तर तसा विचार करायचा झाला तर अनेक वृत्तानुसार अशी माहिती येते की देशातले 3% शेतकरी जे आहेत तर ते श्रीमंत आहेत. बाकीच्या शेतकऱ्यांना PM किसानच्या माध्यमातून 6,000 रुपये सरकारच्या माध्यमातून ते दिले जातात, 2-2 हजाराचे हप्ते अशा पद्धतीने 3 हप्ते शेतकऱ्याच्या अकाउंटवरती थेट पाठवले जातात. परंतु जे श्रीमंत शेतकऱ्यामध्ये गणले जातात म्हणता येईल किंवा 3% जो टक्का आहे तर त्या शेतकऱ्यांना शेतीतनं येणाऱ्या उत्पन्नातनं पैसे भरावे लागणार आहेत इन्कम टॅक्सच्या स्वरूपात. आजपर्यंत अशा पद्धतीनं कसलंही काही नव्हतं, म्हणजे शेतीतनं येणाऱ्या उत्पन्नावरती हा अशा पद्धतीनं टॅक्स लावला जात नव्हता. पण याच्यानंतर अशी भूमिका मांडली गेली आहे आणि नेमकं या सरकारच्या मनात काय आहे. दुसऱ्या बाजूने विचार करायचा झाला तर शेती मातीतनं येणारं उत्पन्न एवढं आहे की पुढच्या वर्षी त्याला त्या वावरात बी टाकायसाठी, पेरायसाठी खरं तर व्याजानं पैसे काढावे लागतात. ही परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. आणि एवढंच नाही तर शेतकऱ्याचं कधी त्याच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्ग वाहून घेऊन जाईल काही सांगता येत नाही. कधी दुष्काळ पडतो, कधी नापिकी होते, तर कधी काय होऊन जातं. मात्र या सगळ्या संकटानं घेरलेल्या सगळ्या गोष्टींमध्ये असलेला उभा असलेला एकमेव वाघ, त्याचं नाव शेतकरी. आणि त्या शेतकरी बांधवांसाठी खरं तर फायद्याचे निर्णय घेणं महत्त्वाचं आहे, त्याच्या हिताचे निर्णय घेणं महत्त्वाचे आहे. तुमच्या मनात नेमकं काय आहे? शेतीतनं निघणाऱ्या या उत्पन्नावरती टॅक्स लावला जावा, इन्कम टॅक्सच्या परिघात शेतीतलं उत्पन्नसुद्धा यायला पाहिजे का? तुमचं मत नेमकं काय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.